दिवसाची सुरूवात येशू बरोबर. आपण आजच्या जगामध्ये बघतो की सर्वजण मोबाईलचं वेड सगळ्यांना लागलेलं आहे. आपण असं म्हणतो की आता मोबाईलचा जमाना आहे. कुठेही आपण लोक बघा, बागेत बघा बसलेले, ट्रेनमध्ये बसलेले बघा, कुठे उभे आहेत, कुठे कामात आहेत, सर्वजण मान खाली घालून एक तर काहीतरी बघत असतात किंवा काहीतरी टाईप करत असतात. डॉक्टरांचं असं म्हणणं आहे की असे जे जास्त वापर करणारे जे मोबाईलचे लोक आहेत त्यांना शेवटी मानेचा आणि मणक्याचा त्रास होतो आणि ते खूप घातक आहे. परंतु कारण खाली झुकल्याने तो त्रास होत असतो. परंतु ज्यावेळेस आम्ही देवाच्या समोर झुकतो, देवाच्या समोर वाकतो, त्यावेळेस आम्हाला काहीही त्रास होत नाही, कारण तो आम्हाला वर उचलतो. त्याची दया आमच्यावर खूप आहे. परमेश्वर चांगला आहे. बऱ्याच वेळेस आमच्या जीवनातल्या ज्या समस्या आहेत, त्रास आहे, तणाव आहे, ह्यामुळे आम्ही अगदी त्रासून जातो, आम्ही कंटाळून जातो, आम्ही अगदी ह्या ओझ्यांमुळे वाकून जातो. परंतु परमेश्वर आम्हाला वर उचलतो ज्यावेळेस आम्ही त्याच्याकडे जातो. बघा, स्तोत्र एकशे शेहेचाळीसमध्ये आपण वाचतो, Psalm one hundred and forty six, ह्यामध्ये परमेश्वर किती चांगला आहे त्याबद्दल लिहिलं आहे. परमेश्वर आम्हाला खूप मदत करतो, आम्हाला सहाय्य करतो. तो आंधळ्यास दृष्टी देतो, तो भुकेलेल्यांना अन्न देतो. आणि हा चांगुलपणाबद्दल स्तोत्रामध्ये लिहिला आहे. त्याच्याकडे ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेस आम्ही त्याच्याकडे झुकतो, आम्ही वाकतो त्याच्यासमोर, त्यावेळेस तो आम्हाला वर उचलतो, आम्हा आमच्यावर तो दया करत असतो. जगातील समस्यांनी आम्ही कितीही वाकलो गेलो असू, पण परमेश्वर आम्हाला सरळ करतो, परमेश्वर आम्हाला उंच करतो. जेव्हा आम्ही त्याच्यासमोर जातो, आम्ही त्याच्यासमोर झुकतो, त्यावेळेस आम्हाला तो वर उचलतो. कितीही जगातल्या समस्या असल्या तरी त्या त्यांच्यामुळे जरी आम्ही वाकून गेलेलो असू, आम्ही त्रासून गेलेलो असेल, परमेश्वर आम्हाला वर उचलतो. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र एकशे शेहेचाळीस आणि आठवं वचन, Psalm one hundred and forty six and verse eight. परमेश्वर आंधळ्यांना दृष्टी देतो, परमेश्वर वाकलेल्यांना उभे करतो, परमेश्वर नीतिमानाबरोबर नीतिमानावर प्रेम करतो. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.